ओबीसीच्या आरक्षणा लागणारच आहे मात्र अनुसूचित जाती आणि जमातीच्या आरक्षणावरही वरवंटा फिरणार आहे असं म्हणणं आहे <laughs> काय बोलावं <laughs> त्यांना सगळे सोयरे बद्दल त्यांना <laughs> तेच ना त्यांना काय बोलावं एस सी एस टीला कोणी धक्का लावू शकत का जे संविधानानं आरक्षण दिले त्याला त्यांना काय म्हणायचं ना ते त्यांचा विषय मी त्यांच्यावरती बोलतच नाही पहिल्यापासून त्यांना विरोधक आम्ही मानलेलंच नाही त्यामुळे आमची मागणी ओबीसी आरक्षणातून ते आम्ही घेणार आहे त्यांना काय दिशाभूल करायची कळते एस सी एस टीला चांगलं कळतं एस सी एस टीवाले खूप हुशार आहेत कोणाला धक्का लागेल का नाही लागत खूप म्हणजे लय हुशार आहेत त्यांना माहिती आहे त्यांचं आरक्षण हे संविधानानं दिलेलं आहे त्यांना धक्का लागतो नाही लागत यांनी सांगितल्यानं काय फरक नाही पडत पण यांच्यावरती आम्ही बोलतच नाहीत कारण यांना आम्ही विरोधक मानलेलंच नाही त्यांना काय म्हणे आंदोलन करायचं आहे त्यांना अधिकार त्यांनी करावं आम्ही ओबीसीतून आरक्षण घेणार तिथं आज तुम्हाला जितेंद्र आव्हाड भुजबळ हे सुद्धा भेटायला जाणार आहे आजकाल मी म्हणतो मला हे प्रश्नच कमवून येत मला काय कळत नाही माझा काय संबंध आहे भेटायला माझा विषय ओबीसी आरक्षणाची त्यांना अधिकार आहे आंदोलन करण्याचा बरे कोंडी अशी निर्माण झाली आहे की सरकारला तुमचं ऐकायचं होतं करायचं ओबीसी आरक्षण पेटल्यामुळे सरकार बॅकफुटवर आलेलं आहे यात तुम्हाला जी आश्वासनं दिली आहे तीही नामनीवर पडू शकतात तुमचा वेळ जाऊ शकतो म्हणजे सरकार कोंडीत सापडलं तुमच्या बाजून निर्णय घेतला तर ते पेटणार त्यांच्या बाजून निर्णय घेतला तर तुम्ही पेटणार कोंडीत कसेच सापडले ते उभा करतात आंदोलन कोंडीत काय सापडले तेच पुरस्कृत करतात आंदोलनाला कोंडीत काय सापडले नाटक करते <laughs> पंडित आपल्याला सरकार दुसऱ्याला काही समजी ते काय ते सरकार आमचं आमच्यात लावून द्यायचं आमच्यात शेवटी गाव खेड्यातले ओबीसी मराठा बांधव सरकार जामी आंदोलनाला तुम्हाच्या मागण्या म्हणून का शक्यता असू नये का शक्यता असू नये शक्यता का असू का घडून येते अचानक अचानक का घडून येत का असू नाही शक्यता असू शकतीत आता उघड बोललो पाहिजे भीती भीती नाही शक्यत का असू नाही अचानक का घडून येतं सगळं आम्हाला मिळायचं सरकार पुरस्कृतच असू येत सरकारला काय त्यांनी असंच केलेलं इथून मागणी सरकारने घेतलं वाजून स्वतःच जनता सगळे विरोधात घालून बसली आम्हाला भीतीने बोलणार बी भी नाही स्पष्टपणे काय बोलायचं तेरा तारीख तेरा जुलै बोलायचंच नाही सर बोलणार नाही ज्याला आंदोलन करायचं त्यांनी करावं त्या ज्याला त्याला अधिकारी ज्याला काय मागणी करायची करू शकतो आम्ही म्हणू शकत नाही करू नको तेही आम्हाला म्हणू शकत नाही करू नको ते दादागिरीनं म्हणू शकतात करू नको पण आम्ही नाही म्हणू शकत कोणाला आंदोलन करू नको कारण लोकशाहीचा अधिकार काय कारण आहेत अशी की तुम्हाला वाटतं की त्या जे आंदोलन आहे त्याला सरकारचं पाठबळ आहे काय तुमच्या समोर आलेल्या घटना येण्याचं काय आहे तेव्हाच दिसते ना लक्षात येतो अचानक काही गोष्टी जर घडायला लागल्या लक्षात येतो अगोदर त्याच्यात काय फरक आता काय फरक आपण त्यावर लक्षात येतं ना अगोदर त्याच्यात कसं लोकशाही नव्हतं आता कसं आहे सरकारनं काय म्हणजे लय लक्षात देतो भाऊ तुम्ही पण त्यात लिहित पण लक्षात येतो काय मॉनिटरिंग नाही शक्यता काच न्यायची गरज नाही असं काय इथून मागचं तर याच्यातले फरक पडतो सर्व निवेदित इतकं येणं असा बसा सगळे म्हणजे ते तवच लक्ष देतो राजकीय नेत्यांची चळवळ तेव्हाच लक्षात येते राजकीय नेते कसे टप्प्या टप्प्याने निघाले लक्ष येतं ठरवून था। असले तेव्हा लक्षात येतो तो बस मी येतो दुसऱ्या दिवशी तेव्हा लक्षात येतो ते काय के असं येणं दम्मा द्माने तर ते बांधवाला दोष देऊन काही उपयोग नव्हते बसलेला सरकारकडून आंदोलन नाही नाही ते फरक आहे बाबू आम्ही रोज तेच करतो तुम्ही रोज तेच करता फक्त मीडिया पुढं तुम्ही बोला ना तर मी बोला ना दुसरे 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 तुम्ही म्हणता हे आंदोलन सरकार पुरस्कृत आहे आणि ते म्हणतात की मराठ्यांचे सरकार लाड करत लाड करायला तर सतरा सतरा दिवस बसले कुशणाल तिने कोणते लाड केले सरकारने द्या सतरा सतरा दिवस बसले तिने आम्हाला कुशन आल मी हे बघा व्यवस्थित हे लक्षात असू द्या तुम्ही मी त्यांना म्हणतच नाहीये त्यांनी करावं आंदोलन मी त्यांना आंदोलन करणारा दोष देत नाही प्रत्येकाला अधिकार सरकार घडून आणत मी सरकारला म्हणतो त्यांना म्हणतच नाही शेवटी एक ना एक दिवस त्यांचंही आंदोलन कधी ना कधी आहे आमचं पण संपणार गाव गावखेड्यात आम्ही राहणार आहे सरकार बरोबर त्याचा डाव घडून आणण्याचा प्रयत्न करत आहे पण एक लक्ष देत नाही कव्हा त्यांच्याच गळ्यात गाड्यात आहे तेच अडचणी देणार किती डाव टाकले तरी एक महिन्याची तुम्हाला मुदत दिली आहे पण सध्या महाराष्ट्रामध्ये मा इंजिनिअरिंग मेडिकल पासून ते एमबीए वेगवेगळ्या विद्यापीठाचे कॉलेजचे प्रवेश सुरू झालेले आहे तिथे मात्र पूर्ण फीस भरून प्रवेश घेण्याची वेळ मुला मुलींवर तुमचं काय म्हणणं भरती वेगळ्या भरती पोलीस भरतीमध्ये ज्यांच्याकडे कोण बी त्यांना ओबीसीतूनच घेतलं पाहिजे कोणी जर ए डब्ल्यू एस ए सी बी सीतून फॉर्म भरलेले असले आणि त्याच्यानंतर जर त्याच्याकडे कुणबीचं प्रमाणपत्र आलं असलं तर सरकारनं तो मार्ग खुला केला पाहिजे कारण ए डब्ल्यू एसमधून इकडं कुणबीचं प्रमाणपत्र असल्यावर त्याला ओबीसीत येता येत नाही ते एक तर व्हायलाच पाहिजे ॲडमिशनमध्ये आता मला माहीत नाही मुलींना शिक्षणात सवलत द्यायला लागले की नाही मी तर तुम्ही आत्ता सांगितल्यामुळे मी आजच्या आज लगेचच माहिती घेणार आहे त्याच्यात सरकारनं मोफत केलेलं आहे ते काय करते ते केले की नाही तेही बघतो जानेवारी मध्ये जी आर काढला होता तो तुम्ही तुम्ही स्वतःहूनच उपोषणाच्या वेळेस सांगितलं होतं तसं होतं उच्च व तंत्र शिक्षण मंत्र्यांनी बघतोय बारा वाजेपर्यंत केलेलं आहे ते खरंच शिक्षणात मोफत केलंय का नाही मुळे बच्चू पुढ असं म्हणाले की मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षण या संदर्भात धरंजय पाटील आणि भुजबळांनी एकत्र पत्र आलं पाहिजे बोन दुसरा सल्ला द्या ना असा सल्ला दुसरा एखादा असेल ना तुमच्या उपोषणाच्या वेळेस जे पाठिंबा देणारे प्रकाश आंबेडकर होते ते याही वेळेस ओबीसीच्या नेत्यांना तिथं उपोषण करणाऱ्या कार्यकर्त्यांना नेत्यांना पाठिंबा दिलेला आहे त्यांनी बरोबर पाठिंबा दिला मी भेटणार पण आहे असं ते म्हणत आहे तर तुम्हालाही पाठिंबा त्यांनाही पाठिंबा त्यांच्या भूमिकेबद्दल आता काय नाही बघा कोणी कोणाला भेटावं लोकशाहीत असं कसं मी कसं सांगू शकतो मग तर उलट होईल कोणी उपोषणला बसायला नाही पाहिजे काय करायला पाहिजे हे मी कसं सांगणार प्रत्येकाला अधिकारी बसायचा प्रत्येकाला अधिकारी भेटायला जाण्याचं जा। जा मी त्यामुळे तिथं काय ते तसलं इतक्या खालच्या विचारायचं नाही मी पण नाही माझा समाज पण अगोदर तुमच्याबरोबर मराठींची मतं मिळवण्याचा प्रयत्न होता का अशी एक चर्चा होते आहे आणि आता तुम्ही लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांना फारसा काही प्रतिसाद दिला नाही तर मग ओबीसीकडे जाण्याचा प्रयत्न असावा का त्याबद्दल तर सांगू नाही नाही बघा राजकारण हा पूर्ण वेगळा मार्ग आहे समाजकारण आंदोलन हा पूर्ण वेगळा मार्ग आहे त्यांना आंदोलन करण्याचा अधिकार आहे बेटात जाणारा जाऊ शकतो कोणी पण इतक्या खालच्या विचाराचा मराठा नाही की आमच्याकडेच आहे आणि तिकडे जाऊ नका आणि इकडे जाऊ नका कोणी लोकशाही आहेत आम्ही कोणी कुठेही जाऊ शकतो त्यांच्या आंदोलनालाही आमचा विरोध नाही आहे त्यांना कोणी भेटायला जा याचा विरोध नाही त्यांनी आम्हाला विनय केला पाहिजे परंतु लोकशाही त्यांना करण्याचा अधिक आहे आम्हाला काही अडचण नाही त्यांची किती आंदोलन करा काही करा आम्ही आमच्या मागण्यावर ठाम लक्ष्मण असं म्हणतात की धनगर समाज महाराष्ट्र दोन नंबरवर आहे खासदार अजून निवडणार नाही काय कारण तुम्हाला काय माहिती मी सांगितलं ना मला त्यांच्या कुठल्याच आंदोलनाला विरोध नाही त्यामुळे त्यांना मी उत्तर द्यायची गरज नाही आणि मी त्यांना विरोधक मानलेलं नाही काही धनगर बांधवाला राज्यभरातल्या त्यामुळे मी त्यांना उत्तर देणार नाही त्यांनी एक विषय पण असा केला की तुम्ही जानकाराबद्दल धनगरांबद्दल एवढं आपुलकी दाखवत आहे म्हणजे धनगर समाजाबद्दल जाणकारांना पाठिंबा देण्यासाठी किती बैठका घेतल्या परभणीमध्ये किती वेळेस म्हणलं पहा सांग ना ते सांग ना आधी मग म्हणायचं कोणकडे आम्ही जितके दिवस म्हणतो आम्ही विरोधक नाहीत विरोधक नाहीत तितके पण बोलायला लागले का मग तिकडून आम्ही माया करायचा प्रयत्न करतो उलट बोलत चालणार मराठा समाजाच्या आरक्षण जे आहे ओबीसी मिळावं यासाठी त्या आत्महत्याचं सत्र ते, ते काही थांबत नाहीये बार्शीतले एका प्रसाद देखे नावाचे एका युवकान ना। पुण्यात जिथं तो काम करत होता त्या कंपनीतच गळपास घेतलाय सामान्य जे लोक आहेत त्यांना आपण काय आवाहन करणार आहात या सगळ्या घटनांनंतर महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठा बांधवांना आणि विद्यार्थ्यांना तरुणांना माझी हात जोडून विनंती कधीच आरक्षण आपल्याला मिळणारच नव्हतं ते आरक्षण आपल्याला मिळायला लागलंय आरक्षण मिळत नाही म्हणून कोणी आत्महत्या करू नका आरक्षण दिल्याशिवाय मी हटणार नाही त्या आरक्षणापायी कोणाचा नंबर जर लागला नाही तर निराश होऊन आत्महत्या करू नका आरक्षण नसल्यामुळं कोणी नोकरीपासून वंचित राहिला तरी आत्महत्या करू नका आरक्षण नसल्यामुळं एखाद्या टक्क्याहून जर एखादा विद्यार्थी मराठ्याचा होकला तरी आत्महत्या करू नका त्याचं कारण असं पुन्हा प्रयत्न करा आरक्षण मिळेल तुम्हाला काही दिवसानं त्यानंतर पुन्हा काही प्रयत्न करा पण तुमचं भविष्य नक्की घडणार आत्महत्या केल्यामुळं घडणार नाही तुम्ही कोणीही आत्महत्या करू नका आज एखाद्या टक्क्यावर हुकला असाल तर होकू द्या मी आरक्षण मिळूनच आहे आणखीन एक वर्ष जास्त लढा आणखीन एक ते दोन वर्ष जास्त शिका आरक्षण मिळाल्याच्या नंतर पुन्हा तुमचं जी इच्छा आहे ती पुरी होईल पण कोणीही आत्महत्या करू नका आरक्षण नसल्यामुळे मी घेतल्याशिवाय हटत नाही मला एकही मराठ्याचा माणूस कमी होऊ द्यायचा नाही आणि तुम्ही सुद्धा एकही जण कमी होऊ नका ही माझी सगळ्याला हात जोडून विनंती हुकली नोकरी तर हुकू द्या तुमचं जीवन माझ्यासाठी महत्वाचं त्यांनी जी सुसा त्यामध्ये त्यांनी विनंती केली आहे पंकजा मुंडे भुजबळ हाके शेंगे तायवडे टिपी मुंडे गायकवाड आणि असं की आमची विनंती की कृपया नाही ते नाही समजून घेणार परंतु माझ्या मराठा समाजाला पुन्हा पुन्हा विद्यार्थ्यांना आव्हान की तुमचा जीव आमच्यासाठी महत्वाचा आहे मी पूर्ण जीव तुमच्यासाठी उभा ठेवलेला आहे पूर्ण आयुष्य सुद्धा म्हणून तुम्ही काळजी करू नका मराठ्यांच्या सगळ्या राज्यातल्या सगळ्या पक्षातल्या मराठ्यांनाही सांगतो विद्यार्थ्यांना सांगतो विद्यार्थिनींना सांगतो माय माऊलींना सांगतो की तुम्हाला आरक्षण मिळून दिल्याशिवाय मी हटत नाही तुमचा आज नंबर होकला तर द्या हो खचूनच जाऊ नका निराश होऊ नका कोणाला कमी टक्के पडले म्हणून नोकरी लागली नाही तरी खचू नका थोडंही निराश चेहऱ्यावर येऊ हो देऊ नका आज नसाल तुम्हाला आरक्षण म्हणून तुम्ही एका टक्क्यानं होकला असताल पुढच्या वर्षी तुम्हाला आरक्षण पुढच्या टप्प्यात तुम्हाला आरक्षण असणार आहे पुढच्या महिन्यात तुम्हाला असणार आहे पुढच्या दिवसात असेल तेच आरक्षण तुम्हाला पुन्हा मिळणार आहे आणि मी मिळून दिल्याशिवाय थांबत नाही तुम्ही कसलीच काळजी करू नका फक्त जीव मात्र एकाही मराठ्याच्या फौरानं देऊ नका सोडून दे तुम्हाला एकीकडे जर आपण पाहिलं तर सप्तरी छगन भुजबळे आरक्षणासाठी वाटतं विरोध दुसरीकडे आपण जर आता धाराशिवचे खासदार जे आहेत अळराजे निंबाळकर हे सांगतात की मराठा समाजाला आरक्षण देणं केंद्राच्या हातात सरकारनं पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा वाढवाय म्हणून त्यांना त्यांना माहित नसत कोण खासदार आहे त्यांना मराठ्यांची मागणी ओबीसी तुम्ही पन्नास टक्क्याच्या आत महाराष्ट्रातल्या मराठ्यांची पन्नास टक्क्याच्या वर मागणी नाही विनाकारण मध्ये घुसळं घालू नका मला आरक्षणावर बोलायचं तर बोलायचं नाही तर नीट गप्प बसायचं मराठ्याच्या आरक्षणावर बोलून मराठ्याच्या अन्नात माती कालायचं काम करायचं नाही गप चिपरायचं हो कारण आमची मागणी ओबीसी आरक्षणातून मागायचं तर मराठ्यांच्या हक्काचं मागायचं मागायचं नसेल तर गप्प बसायचं केंद्राच्या हातात दे पंधराच्या कोणाच्या हातात ये ह्या आम्हाला शिकवायची गरज नाही कोणाची बोलाव तर गोरगरीब करोड मराठ्यांच्या लेकराच्या बाजूने बोलाव नाही तर बोलू नाही चलो धन्यवाद वो ना था है कर रहा था है कर के ठीक डक्स लगा दे रहा हूं गए ना समिति सोमवार है जरा सर पकड़ सर ओके चलो कॉफी करा बड़े जी फिर नंबर सब करो 100 किलो से सेट कर ले शुरुआत